अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, आता सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष होणार, पहा सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण आपण पाहणार आहोत सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष होणार, पहा संशोधन. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. इतरांना शेअर करायला विसरू नका. आपल्यासमोर आपल्या आपल्यापर्यंत नवनवीन अपडेट घेऊन येणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. आज दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस द्वेषयुक्त भाषण सामना करण्यासाठी आंतरराष्ट्रीय दिवसाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करणे, महागाई भत्ता वाढ व इतर अन्य प्रलंबित असलेल्या ह्या मागण्या संदर्भात नुकतीच अधिकारी महासंघ व प्रशासनासोबत संयुक्त बैठक संपन्न झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सह्याद्री अतिथी गृह येथे शुक्रवारी अधिकारी महासंघ व प्रशासनासोबत संयुक्त बैठक घेतली. तसेच दहा जून रोजी मुख्य सचिवांनीही बैठक घेतली. या दोन्ही बैठकीत अनुभवी अधिकारी व कर्मचाऱ्यांचा प्रशासनाला अधिक उपयोग व्हावा या उद्देशाने सरकारने सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वरून साठ करण्याबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी दोघांकडून सकारात्मक निर्णय घेण्याचे आश्वासन देण्यात आले. केंद्राप्रमाणे मिळणार महागाई भत्ता. त्याचप्रमाणे केंद्र सरकारने केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता शेहेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के केला आहे. त्याच धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या देखील महागाई भत्ता वाढवण्यात यावा याबाबतचा प्रस्ताव राज्याचे वित्त विभागाच्या मुख अपर मुख्य सचिवांनी तयार केला असून तो शासनाने लवकरात लवकर मंजूर करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. तसेच महासंघाच्या कल्याण केंद्र उभारणीचे काम गतीने सुरू आहे, ती गती कमी होऊ नये यासाठी अधिक निधी देण्याचे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिले. यावेळी सुधारित पेन्शन योजनेसंदर्भात अधिसूचना काढावी, तसेच सरकारी नोकऱ्यांची तीन लाख रिक्त पदे भरावीत अशा अशी मागणीही महासंघाकडून करण्यात आल्याची माहिती महासंघाचे ग दी कुलते यांनी दिली आहे. अतिरिक्त सचिवपदे निर्माण होणार. मंत्रालयीन सचिव मा सहसचिव पदासाठीची कमतरता घालवण्यासाठी अन्य राज्याप्रमाणे अतिरिक्त सचिव पदे तयार करा अशा सूचना यावेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. आयुर्मान वाढले, आता सेवानिवृत्तीचे वय वाढवण्यास हरकत नाही. संशोधन. सेवानिवृत्तीचे वय वाढावे की नाही यावरून राज्यातच नाही तर संपूर्ण जगभरामध्ये याबाबत चर्चा सुरू आहे. गतवर्षी बोस्टन कॉलेजमधील गॅल वेस्टिन यांनी केलेल्या आयुर्मान विचारा विषयावरील संशोधनानुसार व्यक्तीचे सरासरी आयुर्मान हे सत्तर वर्ष झाले आहे. म्हणजेच पूर्वीच्या तुलनेत हे आयुर्मान वाढले आहे. सेवानिवृत्ती हा विषय प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी महत्त्वाचा असून सेवानिवृत्तीचा परिणाम हा व्यक्तीच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर देखील होतो, असे संशोधन सांगते. तज्ज्ञ सांगतात की ज्यावेळी सेवानिवृत्ती होते तेव्हा काही लोक काम करणे बंद करतात, तेव्हा त्यांचे मानसिक आणि शारीरिक आरोग्य बिघडते. संशोधनानुसार सेवानिवृत्तीचे वय जेवढे जास्त तेवढे ते चांगले आहेत. कारण तज्ज्ञांच्या मते नोकरीशी संबंधित शारीरिक हालचाल थांबणे व सामाजिक संपर्क कमी होणे हे निवृत्तीनंतर होणाऱ्या घसरणीचे मोठे कारण आहे. संशोधन सविस्तर इथे वाचा. संशोधन दीर्घकाळ जगल्याने लोकांची काम करण्याची क्षमताही वाढली. सेवानिवृत्तीचे वय सत्तर वर्षे करू शकतात तज्ज्ञ. सेवानिवृत्तीचे वय वाढवावे की नाही यावरून जगभरात वाद सुरू आहेत. फ्रान्समध्ये नुकतेच निव निवृत्तीचे वय दोन वर्षांनी वाढवल्यास विरोध विरोधात आंदोलन झाले होते. अनेक राज्यात होणाऱ्या निवडणुकीतही हा प्रमुख मुद्दा आहे. धोरणकर्त्यांनुसार धोरणे तयार केली होती तेव्हा आयुर्मान कमी होते. गेल्या काही स दशकामध्ये ह्यात वाढ झाली आहे. म्हणून निवृत्तीचे वयही बदलले पाहिजे. अमेरिकेत सरासरी आयुर्मान सोळा वर्षांनी वाढले आहे. येथे ते शहात्तर मानले आहे. अनेक देशात ते ब्याऐंशी वर्षापर्यंत आहे. बाबतीत वयासोबत होणारे बदल ब बघितले पाहिजेत. म्हणजे जितकी वर्षे लोक निरोगी असतात तितक्या वर्षांनी सक्रिय आयुष्य जग जगण्यालायक वय मानले जा पाहिजे. बोस्टन कॉलेजमधील Center of for Retirement Research senior research economist Gail Wettenstein यांनी कार्यरत वया आयुर्मानावर संशोधन केले. ह्यात जे अमेरिकन पन्नास वर्षे वयामध्ये निरोगी आहेत ते तेवीस वर्ष आणखीन निरोगी राहून काम करण्याची अपेक्षा बाळगतात असे आढळले. ह्या हिशेबाने सरासरी कार्यरत आयुर्मान त्र्याहत्तर वर्ष झाले. डॉक्टर वेटनस्टीन म्हणतात, आयुर्मानासोबत काम करण्याची क्षमताही वाढली आहे. दोन हजार वीसमध्ये सुमारे पंचेचाळीस टक्के अमेरिकन हे वर्कफोर्स मॅनेजमेंट, बिझनेस, वित्त, शिक्षण व आरोग्य सारख्या ज्ञानाधारित क्षेत्रात होते. एकोणीसशे पस्तीसमध्ये अशा प्रकारच्या व्यवसायात मनुष्यबळाचा केवळ सहा टक्के वाटा होता. दक्षिण कॅलिफोर्निया विद्यापीठाचे जेरेंटॉलॉजी एक्सपर्ट डॉक्टर पिंचस कोहेन म्हणतात, आरोग्याच्या दृष्टीने ह्या क्षेत्रात पासष्ट वर्षापेक्षा कमी वयातील निवृत्तीला कोणताच अर्थ नाही. केवळ शारीरिक श्रम असलेल्या क्षेत्रामध्ये ते योग्य ठरवले जाऊ शकते. जॉर्जिया विद्यापीठातील जेरेंटॉलॉजी इन्स्टिट्यूटच्या संचालिका लिजा रेंजी हेमंड म्हणता सांगतात की ज्ञानाधारित क्षेत्रात सत्तर वर्ष वयामध्ये निवृत्ती हा संज्ञानात्मक दृष्टीने योग्य आहे. आपल्या बौद्धिक क्षमता सत्तर वर्ष वयातही आपल्या चांगल्या ठेवण्यात सक्षम आहे. निवृत्तीचे वय कर्मचाऱ्यांच्या क्षमतावर आधारित असेल तर साठ वर्ष वयात निवृत्ती पत्करण्याचे कोणतेच कारण नाही. कामकाज, ध्यान व स्मृतीसाठी महत्त्वाच्या मेंदूच्या प्रीफ्रंटल कोर्टेक्सची क्षमता पंचेचाळीस वर्ष वयात कमी होत जाते, पण उर्वरित भाग ह्या नुकसानाची भरपाई करतात. म्हणजे हे शास्त्रीयदृष्ट्याही योग्य आहे.
मानसिक आणि शारीरिक आरोग्यावरही होतो सेवानिवृत्तीचे परिणाम. तज्ज्ञ डॉक्टर हेमंत म्हणतात की कर्मचाऱ्यांमध्ये राहून बऱ्याच बौद्धिक प्रक्रिया राखल्या जातात आणि मजबूत केल्या जातात. त्यामुळे लो काही लोक काम करणे बंद करतात तेव्हा त्यांचे मानसिक आणि शारीरिक आरोग्य बिघडते. एका संशोधनानुसार उशिराने सेवानिवृत्ती ही मृत्यूची जोखीम कमी होण्याशीही संबंधित आहे. तज्ज्ञांच्या मते नोकरीशी संबंधित शारीरिक हालचाल थांबणे व सामाजिक संपर्क कमी होणे हे निवृत्तीनंतर होणाऱ्या घसरणीची मोठी कारणे आहेत.